नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणूक 2024 यावेळची महाराष्ट्रासाठी खास असणार आहे. त्याचे कारणही तसे आहे. अनैसर्गिक युती, अनैसर्गिक आघाडी या मागच्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्राने अनुभवल्या. ज्या युती आणि आघाडींची अपेक्षाही महाराष्ट्राने कधी ठेवलेली नव्हती, अशा युती आणि आघाडी या महाराष्ट्रामध्ये आल्या. न भूतो न भविष्यती असं मराठा आरक्षणाचं आंदोलन उभं राहिलं आणि या आंदोलनाचा सुद्धा एक फॅक्टर या महाराष्ट्रामध्ये उभा राहिला. न भूतो न भविष्यती मराठा आणि ओबीसी या दोन समाजांमध्ये उभी फूट पडली आणि त्याचाही एक मोठा परिणाम या महाराष्ट्रामध्ये दिसून यायला लागला. आणि हे सगळं होत असताना ही विधानसभा निवडणूक 2024 आता महाराष्ट्रात होणार आहे आणि त्यानिमित्ताने ही निवडणूक काहीशी खास असणार आहे. आणि याच निवडणुकीमध्ये आता प्रत्येक पक्षाचे गणित कसे असतील या सगळ्यांची चर्चा सुरू असताना जर आपण नीट जर बघितलं तर एका बाजूला देवेंद्र फडणवीसांच्या डोक्यामध्ये फक्त जरांगे फॅक्टरला कसं तोंड द्यायचं एवढी एकच गोष्ट दिसते. दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद टिकवायचं आहे, त्यामुळे त्यांची धडपड दिसून येते. जे बंडखोर आमदार त्यांच्यासोबत आले त्यांना कसं वाचवायचं, त्यांच्या सीट कशा वाचवायच्या ही धडपड दिसून येते. तर तिसऱ्या बाजूला अजित पवार जे आपल्या काकांची साथ सोडून महायुतीमध्ये सहभागी झाले त्यांना सुद्धा अडचणींचा मोठा डोंगर पार करावा लागणार आहे. आणि त्यातच लोकसभेमध्ये मतदान कमी मिळाल्यामुळे जो एक कार्यकर्त्यांचा कॉन्फिडन्स डाऊन झालेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी अजितदादांचा सुद्धा कॉन्फिडन्स डाऊन झाल्याच्या बातम्या येतात. त्याचे कारणही तसेच आहे. अजित पवारांचे मागच्या काळातील काही वक्तव्य जर बघितले तर ते अत्यंत भावनिक साद घालणारे वक्तव्य आहेत. घरात फूट पाडणे ही माझी चूक झाली, बारामतीमध्ये सुनेत्राला उभं करून मी चूक केली, अशा प्रकारची जी वक्तव्य आहे त्यावरून अजितदादांचा आत्मविश्वास कुठेतरी खालावलेला दिसतोय आणि त्याचाच परिणाम म्हणून की काय यावेळेस आता अजितदादा निवडणूक लढवणार नाही अशी घोषणा ते करत आहेत. एकूणच काय चाललंय या सगळ्या गोष्टींमध्ये त्याचीच आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, 2014ला खरं तर या महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि भाजप या दोघांची युती, जी मागील 25 वर्षांची युती होती, नैसर्गिक युती आपण जिला म्हणत होतो, हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती हे दोन पक्ष एकत्र आलेले होते, या दोन पक्षांची युती तुटली.
त्यानंतर शिवसेना भाजप वेगवेगळे लढले, परंतु त्यावेळेला हिंदुत्वाची लाट असल्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादी यांचा सुपडा साफ झाला. दुसरा गोष्ट याच्या मागे एक होती की काँग्रेस राष्ट्रवादीला लोक कंटाळलेले होते, वैतागलेले होते. रोज वारंवार येणाऱ्या भ्रष्टाचाराच्या बातम्या, जनतेवरती दादागिरी, गब्बर नेते या सगळ्यांना लोक वैतागलेले होते आणि त्यामुळं शिवसेना भाजपला एक मोठा बहुमत त्यावेळेला 2014मध्ये देण्यात आलं. परंतु झालं असं की आता एक हाती सत्ता कोणाचीच बनत नाही हे लक्षात आल्यानंतर शरद पवारांनी एक बॉम्ब टाकला आणि तो बॉम्ब असा होता की महाराष्ट्राच्या भल्यासाठी, महाराष्ट्रातील शांततेसाठी, महाराष्ट्राच्या सरकारच्या स्थैर्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस भाजपला बाहेरून पाठिंबा द्यायला तयार आहे. आणि या एका वाक्याने महाराष्ट्राचं राजकारण पुढील 10 वर्ष वादात सापडेल एवढी ताकद त्या एका वाक्यामध्ये होती. शरद पवार काय करू शकता हे जे खूपदा लोक बोलत असतात ना, त्याचं एक उत्तम उदाहरण आहे की त्यांचं एक वाक्य हे पुढील 10 वर्ष महाराष्ट्राचं राजकारण डिस्टर्ब करण्याची ताकद ठेवतं. झालं असं की भाजपने सरकार स्थापन केलं, परंतु त्यांच्यावरती एक नैतिक दबाव होता. बाळासाहेब गेलेले होते आणि ज्या बाळासाहेबांच्या शिवसेनेने भाजपला महाराष्ट्रामध्ये पाय रोवायला मदत केली, ज्या बाळासाहेबांच्या शिवसेनेने भाजपला महाराष्ट्रामध्ये एक जागा मिळवून दिली, त्याच शिवसेनेला डावलणं कुठेतरी जनमताच्या विरोधात आहे हे लक्षात आल्यानंतर त्यांनी शिवसेनेला सोबत घेण्याचा विचार केला. त्यानंतर शिवसेना मंत्रिमंडळामध्ये सहभागी झाली, केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये सहभागी झाली, हे सगळं आपण बघितलं. परत एकदा 2019चं जेव्हा मतदान व्हायची वेळ आली, निवडणुका लागल्या, त्यावेळेलाही या दोघांमधल्या कुरबुरी या चालूच होत्या. परंतु खुद्द अमित शहा मुंबईमध्ये आले आणि त्यांच्यामध्ये बाळासाहेबांच्या खोलीमध्ये काहीतरी चर्चा झाली. आता ही चर्चा अमित शहा म्हणतात किंवा उद्धव ठाकरे म्हणतात किंवा फडणवीस सांगतात, या तिघांवरती कोणावर विश्वास ठेवावा हे जनतेला आजपर्यंत कळालेलं नाही. आणि त्या चर्चेनंतर बाहेर येऊन एक पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेनंतर हे दोघं एकत्र येत निवडणूक लढवली. निवडणूक लढवल्यानंतर पुन्हा एकदा तीच परिस्थिती निर्माण झाली की शिवसेना आणि भाजप दोघेही ज्या मुख्यमंत्री पदासाठी लढत होते ते आता एक हाती दोघांच्याही वाट्याला येणार नाही हे सिद्ध झालं. परंतु मग आता वाटाघाट्या सुरू झाल्या, चर्चा सुरू झाल्या आणि त्यामध्ये उद्धव ठाकरे गटाकडून असेल किंवा भाजपकडून असेल एक विसंवाद निर्माण झाल्यामुळे शिवसेनेचे उद्धव ठाकरे हे शरद पवार आणि काँग्रेससोबत गेले. पहाटेचा शपथविधीमध्ये अजित पवार आणि फडणवीसांनी शपथ घेतली. त्याच्यानंतर ते सगळे आमदार परत आले शरद पवारांकडे आणि नंतर महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. पुढील 2-3 वर्ष आरोप प्रत्यारोप चालू होते आणि एक दिवशी अचानक बॉम्ब फुटला. एकनाथ शिंदे शिवसेना सोडून निघाले आणि शिवसेना सोडून गेल्यानंतर त्यांनी मुख्यमंत्रीपद स्वीकारलं. त्यानंतर अजित पवारांनी राष्ट्रवादी फोडली आणि मग या शिंदे आणि अजित पवार या दोघांनाही पक्षाचं चिन्ह, पक्षाचं नाव या सगळ्या गोष्टी मिळाल्या आणि अशा प्रकारचं हे राजकारण आपल्याकडे एकूण बिघडलं. परंतु आत्ता जेव्हा पुन्हा एकदा उमेदवारी, वाटाघाट्या, मतदारसंघांच्या चर्चा होत आहे, तेव्हा आता या सगळ्यांमध्ये असलेला बेबनाव हा जनतेसमोर येत आहे आणि या बेबनावातून जी एक भीती निर्माण झालेली आहे, एक अस्वस्थता निर्माण झालेली आहे, एक अविश्वास निर्माण झालेला आहे, त्यातून आता या पक्षांचं भवितव्य काय असेल हे आता अधांतरीच आहे. आणि त्यामुळेच की काय अजित पवारांना आता हे सगळं नको नकोसं झालंय की काय, अजित पवार पुन्हा एकदा शरद पवारांकडे फिरणार का, अशा आता शक्यता निर्माण झालेल्या आहे. एकूणच मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला अभ्यासपूर्ण आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला आधी सबस्क्राईब करा. धन्यवाद.